नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा.
कंपन्यांच्या प्लास्टिकयुक्त कचऱ्याच्या धुरामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका. कचरा जाळणाऱ्या कंपन्यांवर कठोर कारवाई करण्याची पर्यावरण प्रेमींची मागणी. कंपन्यांचा प्लास्टिकयुक्त कचरा मोठ्या प्रमाणात जाळण्यात येत असल्याने उर्से खिंडी परिसरात धुराचे साम्राज्य पसरले आहे. त्यामुळे परिसरातील नागरिकांना या धुराचा प्रचंड त्रास सहन करावा लागत असल्याने आरोग्याचा गंभीर प्रश्न निर्माण झाला आहे. संबंधितांवर कठोर कारवाईची मागणी पर्यावरण प्रेमींनी केली आहे. उर्से खिंड हा परिसर पुणे मुंबई एक्सप्रेस ध्रुतगती महामार्गाला अगदी लागूनच आहे. येथे दररोज हजारो नागरिकांची येजा चालू असते. यामध्ये ज्येष्ठ नागरिक, शालेय विद्यार्थी, महिला, मावळात येणारे पर्यटक तसेच येथे कंपन्यांमध्ये कामाला जाणारे लोक यांचा समावेश आहे. या धुराचा या सर्वांनाच त्रास होत आहे. तसेच त्यामुळे नागरिकांना श्वसनाचे विकार जडू लागले आहेत आणि आरोग्याचे गंभीर प्रश्न निर्माण झालेत. प्लास्टिकयुक्त कचरा जाळल्यामुळे येथील हवेमध्ये प्रदूषण वाढले आहे. या धुरामुळे परिसरातील वृक्षराजमध्ये वास्तव्यास असणाऱ्या प्राणी पक्ष्यांनाही त्रासाला सामोरे जावे लागत आहे. त्यामुळे येथे कचरा टाकणाऱ्या व तो कचरा जाळणाऱ्या सर्वांवर कारवाई व्हावी अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करीत आहेत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा.